तर या लेणीवरती जे काही शिल्प आहेत त्या वरच्या साईडला जे शिल्प कसलं आहे?
अ, इथली जी शिल्प आहेत किंवा ही जुन्नर या रेंज मधली जे लेणी स्थापत्य आहे ह्याच्यामध्ये आपल्याला सम्यक संबुद्धांची कुठेही शिल्प बघायला मिळत नाही.
हम्म.
त्याऐवजी आपल्याला सगळी प्रतीकं सापडत आहेत. आता सम्यक संबुद्धांची प्रतीकं कशी आहेत ती आपल्याला या लेण्यावरती पण दिसून येतात. जसं आपण निर्वाणाचं प्रतीक म्हणून स्तूप बघतो, ही जी लेणी आहे ही लेणी स्थापत्यामधलं सगळ्यात उत्कृष्ट अ, हे चैत्यगृह होणार होतं.
हम्म.
पण अ, इथलं दगड जो आहे, इथं पावसाचं पाणी जो अ, येतो तो झिरपून आतमधला दगड खराब होतो, म्हणून जेव्हा निर्मितीच्या काळात असताना तो दगड निकृष्ट दर्जाचा होता किंवा गळका होता, म्हणून इथे काही काम झालेलं नाहीये. आपण जो चैत्य गवाक्ष बघतो हा उत्कृष्ट आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम झालेलं. जिथे जिथे बुद्ध धम्माचा प्रभाव होता त्यांच्याबरोबर जैन पण आलेले आहेत आणि जैनांचं वास्तव्य यातून दिसतंय आपल्याला. जेव्हा इथे भिक्खू संघ इथून निघून गेला त्याच्यानंतर जैन मान्यतेप्रमाणे इथे अंब अंबा आणि अंबालिकेचं शिल्पांकन केलेले आहेत, पण हे नंतरच्या काळातले आहेत.
हम्म.
हे पूर्णपणे भिक्खू संघाला राहण्यासाठीच्या वास्तू होत्या. नंतरच्या काळात मध्ये जैनांनी याच्यावर आपलं अं, मान्यता कोरलेत.
म्हणून या बौद्ध लेणीला अंबा अंबिका नाव पडलेलं आहे.
हा, आता मुळातच गिद्धविहार याचं मूळ नाव होतं.
हम्म.
गिद्धविहार म्हणून हा परिसर प्रसिद्ध होता प्राचीन काळामध्ये, पण गिद्धविहार नाव न पडता आता आपण प्रचलित नाव म्हणजे अंबा अंबालिका म्हणतो किंवा जे कधीच नाव नसलेलं त्याला भूतलेणी म्हणतो.
हम्म.
तर हा लेणी समूह भूतलेणी हा विकृत पद्धतीने नाव घेतलं जातं, पण तसं नाही. हे बौद्ध लेण्या आहेत. हा परिसर पूर्ण बौद्ध लेण्या. आता बौद्ध लेण्या होत्या म्हणून आपल्याला ही सगळी स्थापत्य दिसतात. हा हा स्तूप जो आहे बुद्धांच्या निर्वाणाचं प्रतीक म्हणून स्तूप आहे. जे मंगल प्रतीक आहेत बौद्ध धर्मातली त्याच्यापैकी आपल्याला त्रिरत्न दाखवला मी, किंवा त्याच्यामध्ये आपल्याला आत्ताही प्रचलित असलेलं स्वस्तिक जे आहे ते आत्ताही आपल्या समाजामध्ये मंगल प्रतीक म्हणून ओळखला जातो.
हम्म.
तो आत्ताही आपल्या लेण्यांवरती बघायला मिळतो. शिलालेखाच्या सुरुवातीला आपण तो पाहतो. असे ती मंगल प्रतीक आहेत, पण ती आता वेगळ्या पंथांनी किंवा वेगळ्या मान्यतांनी स्वीकारलेली आहेत. बौद्ध धर्मामध्ये आता ती स्वीकारली जात नाहीत. आता आपण ते त्यागून मूळ बुद्ध तत्वज्ञान आहे तो स्वीकारलेला आहे. त्याच्यामुळे प्रतीक मागं पडून आपण आता बुद्ध तत्वज्ञान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी छप्पनच्या नंतर जो बुद्ध धर्म आपल्याला दिला त्याच्या अनुषंगाने आपण तो बुद्ध धर्म स्वीकारतो.
वरती जे शिल्प आहेत त्याचं कधी अ, देवीमध्ये रूपांतर करण्याचा कधी प्रयत्न झाला होता का या लेणीवरती?
हा, ह्याच्यामध्ये नंतरच्या काळामध्ये जैनांनी त्यांच्या आपल्या मान्यता ज्या आहेत ती अंबा आणि अंबालिका ज्या आहेत त्या नंतरच्या कोरलेल्या आहेत.
हम्म.
त्या स्थापत्याच्या हिशोबाप्रमाणे ती शून्यघरं आहेत.
हम्म.
भिक्खू संघाला राहण्यासाठीच्या त्या वास्तू आहेत. त्याच्यामध्ये नंतरच्या काळात जैनांनी आपल्या मान्यता कोरलेल्या, ते प्रयत्न झालेले आहेत. ती म्हणजे धार्मिक अतिक्रमण म्हणता येईल स्पष्ट. म्हणजे जैनांचं ते धार्मिक अतिक्रमण आहे, नंतरच्या काळातलं अतिक्रमण आहे, ते धार्मिक अतिक्रमण आहे ते.
ओके ओके.